गणाधीश जो ईश
सर्व गुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो बंध आनंद या राघवाचा.
मुळा नमो गुरुर ब्रह्मा
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
जगत जननी माय भवानी कुलदेवता कुलस्वामिनी, तिचा मांडलेला गोंधळ आणि तिची असलेली आराधना, वंदना, नमन, भजन, पूजन कुणाचं? त्या जगदंबेचं. अंबिके अंबिके माये माझे तुझे
माझे भवानी तुझे गुणवर्णिता लागले विश्वध्यानी, तुझा गाद महिमा वदती पुराणी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी.
मे मातृ सुंदरी आदि माया दारी
दारिद्र्य दुःखमय हरोणी दावी पाया, तुझा गाद महिमा
वदती पुराणी.
श्री रेणुके वरदे भवानी.
भगवते ती जगत जननी माय भवानी कुलदेवता कुलस्वामी माहूरगड वासिनी जगदंबे कशी आहे?
कशी कशी
कुणाची कोण आहे? त्या निर्गुण ब्रह्म्याची माया आहे, निर्गुण ब्रह्म्याची माया आहे, शंकराची पार्वती आहे, विष्णूची लक्ष्मी आहे. आणि ते नाहीच काही कळालं देवी कोण आहे, तर ती एका नवऱ्याची बायको आहे आणि ती खरी देवी आहे. त्यावर आपल्या या सृष्टीचा व्यवहार चाललेला आहे. म्हणून ती नारायणाची नारायणी आहे, परमेश्वराची परमेश्वरी आहे. म्हणून तिला म्हटलेलं आहे परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती, परात पर भगवती ग माया रेणुका आदिशक्ती.
परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती, परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
तुझे लागनमती वेद पुराणी,
तुझ लगनमती वेद पुराणी,
तुझे लागनमती वेद पुराणी,
तुझ लगनमती वेद पुराणी,
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी.
दैत्य मारू नग भक्त तारिले, दैवत सुरवर लागती चरणी,
दैवत सुरवर लागत चरणी, दैवत सुरवर लागत चरणी.
तुझे गुण वर्णिती ग माया रेणुका तू आदिशक्ती, तुझे गुण वर्णिती ग माया रेणुका
आदिशक्ती. परात पर
भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
कड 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 चुडा जडिताचा,
कड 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 चुडा जडिताचा,
बाजूबंद मोत्या पवळ्याचा,
बाजूबंद मोत्या पवळ्याचा,
गळ्यामध्ये मग हार फुलाचा,
अग गळ्यामध्ये मग हार फुलाचा,
चाफकळ्या मिरविती ग माया रेणुका तू आदिशक्ती, चाफकळ्या मिरविती ग माया
रेणुका तू आदिशक्ती.
परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
परात परात पर
भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
परात पर भगवती ग माया रेणुका तू आदिशक्ती.
अशी जी जगतजननी माय भवानी तिची अनंत नामाची अनंत रूपाची आहे आणि तिचा मांडलेला हा गोंधळ आहे. मग गोंधळ कसा असतो? तुम्हाला आम्हाला पडलेले प्रश्न आहे. या विज्ञान युगामध्ये तुम्ही आपण जगत असताना, वागत असताना पूर्वीचा काळ कसा होता, आताचा काळ कसा आहे. आता या या ठिकाणी बसलेलो आपण प्रत्येकाच्या हातात, प्रत्येकाच्या घरामध्ये विज्ञान युगामध्ये टीव्ही आहे, कॅम्प्युटर आहे, हाताला चिटकलेला मोबाईल आहे. आणि या विज्ञान युगामध्ये परत या सुभाषराव संजय भाऊने असा गोंधळ का मांडावा की आज आपण घरामध्ये बसून दुनियामध्ये बोलू शकतो. एवढं विज्ञान पुढे गेलं तरी हे अज्ञान का? हे अज्ञान आहे का? नाही, हे अज्ञान नाही, ही परंपरा आहे, ही भाव आहे आणि भक्ती आहे, म्हणून हा गोंधळ आहे. मग तुम्हाला आम्हाला पडलेले प्रश्न आहेत. काय प्रश्न आहे? कुणी करावा गोंधळ, का करावा गोंधळ, कसा असतो गोंधळ, तो करावाच लागतो का, केलं तर काय होतं, नाही केलं तर काय होतं, असे सहा प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला आपल्याला वेळ नाही. फक्त गोंधळ असाच असतो. कसा? मूळ माये तुझा
उदवांतीला निर्गुण निर्विकार,
आंबे निर्गुण निर्विकार, आंबे निर्गुण निर्विकार.
आणि चौदे हावर चौक भरिला त्रिगुणाचा आकार,
चौदे हावर चौक भरिला त्रिगुणाचा आकार, चौदे हावर चौक भरिला त्रिगुणाचा आकार.
भूताचे पाच वाडे स्वर्गावर,
आंबे वाडे स्वर्गावर, आंबे वाडे स्वर्गावर.
नऊ लक्ष तारांगण आंबे फुलवरा
नऊ लक्ष तारांगण आंबे फुलवरा तुझवर, नऊ लक्ष तारांगण आंबे फुलवरा तुझवर.
आकाश मंडप दिला गांबे विश्वयात्रा त्यात,
आकाश मंडप दिला गांबे विश्वयात्रा त्यात,
भरून उरली पूजा गयाची
कोण जाणे संत,
भरून उरली पुनगयाची कुण जाणे संत, भरून उरली पुनगयाची कुण जाणे संत.
इथे घट मांडलेला आहे, बघू खारी वाटी हळकून सुपारी वगैरे वगैरे जेवढं सगळं मांडलेलं आहे. आणि ही पूजा सगळ्या भक्ताला पसंत पडली, देवाला पसंत, भक्ताला पसंत पडली म्हणजे देवाला पसंत पडली. म्हणून आयसा मिळून
गोंधळ घातीला मन महिषासुर बळी,
आंबे मन महिषासुर बळी, आंबे मन महिषासुर बळी,
आयसा मिळून गोंधळ घातीला म्हण महिषासुर बळी.
ए मन महिषासुर बळी, आंबे मन महिषासुर बळी.
आणि तू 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 काही आहो चोंडका, तू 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 काही आहो चोंडका, शिवगरजे संबळी.
हो चोंडका तू तू
काही आहो चोंडका शिवगरजे संबळी, तू तू काही आहो चोंडका शिवगरजे संबळी.
अशा प्रकारे या देवीचा थाटमाट केलेला आहे आणि तिला आता बोलवायचंय आपल्याला. त्या देवीला बोलवायचं असतं, ही परंपरा आहे. देवाचं आवाहन मध्यान्ह आणि उत्तरार्ध, आणि उत्तरार्धामध्ये काय काय असतो आपण सुरुवात केलेली आहे. त्या जगदंबेला आपल्याला बोलवायचं आहे.
आत्ताच वडिलांनी त्या जगत्रजननी माये भवानी कुलस्वामिनीचं स्तुतीपर असं वर्णन केलेलं आहे आणि त्या जगत्रजननी माये भवानी कुलस्वामिनीला या गोंधळाच्या प्रसंगी पारंपरिक पद्धतीने आवाहन करण्याचा मी प्रयत्न करतोय. माझी पतिताची पापकृती खोटी, तुझी पावन करण्याची शक्ती मोठी. समजवंतासी मी काय समजावू, उठांबे झोपी नको जाऊ. जरी गेली समाय तू झोपी, तरी उडतील भवसागरात पापी. ब्रह्मज्ञान लागतील वाहू. उठ अंबे झोपी नको जाऊ. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनीला आवाहन करतोय जगदंबे गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे, गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे, गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे.
गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे, गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे.
चौक भरिला कुसरी,
चौक भरिला कुसरी,
चौक भरिला कुसरी,
चौक भरिला कुसरी,
लिंब नारळा
नारळ नाना परी,
लिंब नारळ लिंबा नारळ डाळिंब.
गोंधळाची लव करी ग आज यावे अंबे, गोंधळाची लव करी ग आज यावे अंबे.
आई तुझी कुठवर पाहू वाट.
आई तुझी कुठवर पाहू वाट.
जगदंबे, या सर्व भक्तांनी मनोभावे तुझी प्रार्थना केलेली या गोंधळाच्या प्रसंगी ये. थोडा रिवर्स कमी करायचा. आई तुझी कुठवर पाहू वाट,
कुठवर पाहू वाट,
अश्रू नयनी भरले दाट.
अश्रुनयनी भरले दाट.
आई तू तर पाले घाट, आई ग आई तू तर पाले घाट, अखंड चित्ती अवलंबे, अखंड चित्ती अवलंबे.
गोंधळाची लव करी ग आज यावे अंबे, गोंधळाची लव करी ग आज यावे अंबे, गोंधळाची लव करी ग आज यावे अंबे.
हो, गोंधळासी लव करी ग आज यावे आंबे. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनीला पारंपरिक पद्धतीने आवाहन करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जे गोंधळ गीत आम्ही झी या झी युवा या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलं आणि त्या भगवतीच्या कृपा आशीर्वादाने उदंड असा प्रतिसाद मिळाला, ते गोंधळ गीत आपल्या समोर एक अंतरा सादर करण्याचा प्रयत्न करतोय. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सराग
धरीला सराग, लाड लाड ये ग, काग धरीला सराग, धरीला सराग.
अंबाबाई अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सराग धरीला सराग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सराग धरीला सराग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सराग, धरीला सराग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सराग, धरीला सराग.
तू सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. हा
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या मागं.
काग धरीलास राग, धरीलास राग,
अंबाबाई लाड लाड काग धरीलास राग, धरीलास राग,
अरे उदा उदा. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.